कान्हादेश वारकरी सेवा मंडळ हे धुळे जिल्ह्यात गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं काम करते आणि हे रौप्य महोत्सवी वर्ष वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसारासाठी आणि हिंदू धर्माच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातनं संप्रदायाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यात प्रामुख्याने दरवर्षी गेल्या पंचवीस वर्षापासून कान्हादेश वारकरी सेवा मंडळाचा नाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण असे कार्यक्रमासोबतच महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी ज्यांनी आपलं जीवन वेचलं अशा ज्येष्ठ साधू संतांचा, कीर्तनकारांचा कान्हादेश वारकरी रत्न आणि कान्हादेश वारकरी भूषण असे दोन पुरस्कार गेल्या पंचवीस वर्षापासून आपण या धुळे जिल्ह्यात दिलेले आहेत. मोठे बाबा उर्फ विठ्ठल बुवा चौधरी यांच्या मार्गदर्शनाच्या मा-, माध्यमातून गेली पंचवीस वर्ष आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी धुळे जिल्ह्यात सातत्याने घेत आलो आहोत.
तुमचं मनापासून स्वागत करतो आणि वारकरी सेवा मंडळाचंही मनापासून आभार व्यक्त करतो का त्यांनी अध्यक्ष म्हणून मला या ठिकाणी मान दिला. कान्हादेश वारकरी सेवा मंडळ रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने सतरा तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजित आयोजन केलं गेलं आहे. आणि या पंचवीस वर्षात पहिल्यांदाच कान्हादेश असे नाव सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आपण शासनाकडे मागणी करतोय का खानदेशाचं नाव हा कान्हादेश झाला पाहिजे, म्हणून आपण सुरुवात आपल्यापासून या ठिकाणी केलेली आहे. आणि हा कार्यक्रम सतरापासून सकाळी आठ ते रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत विविध कीर्तन या ठिकाणी होणार आहेत.
सुदर्शन महाराज गायकवाड, संत माऊली पाठशाळा गोंदूर यांचं पहिलं कीर्तन सतरा तारखेला होणार आहे. अठरा तारखेला महंत आनंदजी महाराज कचवाळेकर यांचं कीर्तन आहे. एकोणावीस तारीखला हबप अमृताश्रम स्वामी महाराज राजुरी यांचं त्या ठिकाणी कीर्तन होणार आहे. हबप पद्माकरजी महाराज देशमुख अमरावतीकर यांचं कीर्तन वीस तारखेला होणार आहे. एकवीसला सुनीलजी महाराज झांबरे यांचं कीर्तन त्या ठिकाणी आहे. बावीसला हबप महादेव महाराज राऊत यांचं कीर्तन आहे. तेवीसला हबप गुरुवर्य मुकुंद काका महाराज यांचं कीर्तन त्या ठिकाणी आहे. चोवीस तारखेला हबप दीनानाथ महाराज सावंत नागपूर यांचं कीर्तन त्या ठिकाणी होणार आहे. आणि पंचवीस तारखेला विविध सन्मान पुरस्कार त्या ठिकाणी कान्हादेश वारकरी सेवा मंडळ ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्यात कान्हादेश वारकरी रत्न, कान्हादेश वारकरी भूषण आणि ज्येष्ठ वारकरी पुरस्कार असा कार्यक्रम पूर्ण नऊ दिवसाचा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक व सांस्कृतिक मंत्री तंत्रज्ञानचे आपले ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तेही पंचवीसला त्यांची वेळ अजून यायची आहे, तेही या ठिकाणी येण्याची नव्याण्णव टक्के गॅरंटी आहे. त्याचप्रमाणे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावळ हेही या कार्यक्रमाला या ठिकाणी येणार आहेत आणि सर्वच आमदार महोदय आपल्या जिल्ह्याचे हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. विविध कार्यक्रम आणि एक भक्तिमय वातावरण या शहरात सतरा ते पंचवीस तारखेपर्यंत आयोजित करण्यात आलेलं आहे. माझी आपल्या माध्यमातून तमाम धुळेकर नागरिकांना विनंती आहे का एवढी मोठी पर्वणी, भक्तिमयाची पर्वणी या शहराला प्रथमच या ठिकाणी लाभत आहे. नऊ दिवस सतत कार्यक्रम आहे, भक्तिमय कार्यक्रम आहे. तर या कान्हादेशच्या पावनभूमीवर खानदेश वारकरी सेवा मंडळाने जे कार्यक्रम आयोजित केले त्या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो.